केंद्र सरकारने दोन हजार पंचवीस सव्वीस खरीप हंगामासाठी चौदा पिकांच्या एम एस पीमध्ये वाढ जाहीर केलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना उत्पादन खर्चाच्या सुमारे पन्नास टक्केपेक्षा अधिक जास्तीचा नफा मिळण्याची दाट शक्यता आहे. धान, तूर, उडीद, मूग, कापूस, सोयाबीन यांसारख्या प्रमुख पिकांच्या एम एस पीमध्ये म्हणजेच हमीभावामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. ही वाढ शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ आणि पिकांच्या विविधतेला प्रोत्साहन देण्यासाठी केली गेलेली आहे, असं देखील म्हटलं जात आहे. केंद्र सरकारने दोन हजार पंचवीस सव्वीस खरीप हंगामासाठी एम एस पीमध्ये वाढ जाहीर केली. ही वाढ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजूर केली असून ती चौदा पिकांसाठी लागू करण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादन खर्चाच्या किमान पन्नास टक्केपेक्षा अधिक नफा मिळू शकतो. या निर्णयामुळे बाजारभावापेक्षा शेतकऱ्यांना चांगला भाव मिळेल. शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होण्याची देखील अधिकची शक्यता यामुळे वर्तवली जात आहे. त्यांच्या शेती मालाला किंवा उत्पादनाला चांगला भाव मिळण्याची देखील एक प्रकारे हमी देण्याचा केंद्र सरकारने प्रयत्न केलेला आहे. नेमके एम एस पी म्हणजे काय हे देखील आपण जाणून घेऊया. किमान आधारभूत किंमत म्हणजेच एम एस पी म्हणजे सरकार शेतकऱ्यांकडून किमान या दराने पीक खरेदी करेलच याची हमी देणारी किंमत. जर bajarbhav यापेक्षा कमी असेल तर सरकार बाजारात उतरत शेतकऱ्यांकडून पीक खरेदी करते. त्यामुळे शेतीवर होणाऱ्या अनिश्चिततेचा धोका देखील कमी होतो. म्हणजेच शेतकऱ्यांना सरकार एक हमी देतं की जर या किंवा मूल्याच्या खाली जर मा भाव गेला तर त्यापेक्षा अधिक किंवा एम एस पीनुसार आम्ही तो माल खरेदी करू. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी याबाबतची अधिक माहिती दिली आहे. त्यांच्या माहितीनुसार केंद्र सरकारने विपणन हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस या खरीप हंगामासाठी पिकांच्या आधारभूत किमतीत वाढ केली. गेल्या वर्षीच्या तुलनेत विचार करता एम एस पीमध्ये सर्वाधिक अशी ही वाढ नायजर बियाण्यांसाठी प्रति क्विंटल सुमारे आठशे वीस रुपये, त्यानंतर रागीसाठी प्रति क्विंटल पाचशे शहाण्णव रुपये, कापसासाठी प्रति क्विंटल पाचशे एकोणनव्वद रुपये आणि तिळासाठी प्रति क्विंटल पाचशे एकोणऐंशी रुपये एवढी वाढ करण्यात आलेली आहे. तसंच धान, तूर, उडीद, मूग, कापूस आणि सोयाबीन यांसारखी प्रमुख पिके यामध्ये समाविष्ट आहेत. धानासाठी साधारणतः एम एस पी दोन हजार तीनशे एकोणसत्तर प्रति क्विंटलवर निश्चित करण्यात आलेली आहे, जी रुपये एकोणसत्तरने वाढवलेली आहे. तर ग्रेड ए धानासाठी ती दोन हजार तीनशे एकोणनव्वद प्रति क्विंटल आहे.
तुरीसाठी MSP ही आठ हजार प्रति क्विंटलवर निश्चित करण्यात आली आहे, जी चारशे पन्नासने वाढवलेली आहे. तर सोयाबीनसाठी MSP ही पाच हजार तीनशे अठ्ठावीस प्रति क्विंटलवर निश्चित करण्यात आलेली आहे, जी चारशे छत्तीसने वाढवलेली आहे. कापूस मध्यस्थिर आणि कापूस दीर्घस्थिर दोन्हीसाठी MSPमध्ये पाचशे एकोणनव्वदने वाढवण्यात आलेले आहे, अनुक्रमे रुपये सात हजार सातशे दहा आणि आठ हजार एकशे दहा प्रति क्विंटलवर. तसंच तसंच निगरस्थिरसाठी सर्वाधिक वाढ म्हणजेच आठशे वीस प्रति क्विंटल एवढी भाववाढ करण्यात आलेली आहे. तर रागी, कापूस आणि तीळ यांच्यासाठी देखील मोठ्या प्रमाणात MSPची वाढ करण्यात आलेली आहे. दरम्यान भाड्याने घेतलेली मानवी श्रमाची किंमत, बैल मजुरी, यंत्रकामगार, भाडेपट्ट्याने घेतलेल्या जमिनीचे भाडे, बियाणे, सेंद्रिय खते, सिंचन शुल्क, अवजारे आणि शेतीच्या इमारतींवरील घसारा, खेळत्या भांडवलावरील व्याज, पंप संच चालवण्यासाठी डिझेल, वीज इत्यादी विविध खर्च आणि कुटुंबाच्या श्रमाचं मूल्य या सर्वांना विचारात घेऊनच या MSPमध्ये किंवा या MSPच्या किमतीत वाढ करण्यात आली आहे. ही वाढ शेतकऱ्यांच्या नक्कीच हिताची देखील ठरणार आहे. तसंच केंद्र सरकारने किसान क्रेडिट कार्डवर कमी व्याजदराने कर्ज उपलब्ध करून देण्याचा महत्त्वपूर्ण असा निर्णयही देखील घेतला गेलेला आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक पाठबळ देखील मिळेल. याशिवाय शेतकऱ्यांना उत्पादन नियोजन करण्यास देखील सल्ला देण्यात आलेला आहे, ज्यामुळे बाजारातील अस्थिरता कमी होईल. तसंच व्याज अनुदान योजनेत वेळेवर कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना देखील एक पॉईंट पाच ते तीन टक्के अतिरिक्त व्याज अनुदानाचा लाभ हा दोन हजार पंचवीस सव्वीससाठी किमान क्रेडिट कार्डची सुधारित व्याज अनुदान योजना देखील सुरू ठेवण्याचा महत्त्वपूर्ण असा निर्णय देखील केंद्रीय मंत्रिमंडळाने घेतलेला आहे. त्यामुळे एकूणच या MSPकडे पाहताना शेतकऱ्यांना जी भाववाढ किंवा भाव निश्चिती दिलेली आहे ती शेतकऱ्यांच्या हिताची आहे, त्यांच्या मालासाठी ती हिताची आहे, त्यामुळे त्यांना एक निश्चित दर मिळणार.